बापाची दे ना.
आई वाटे पाय ना. मला पाय. लावलं नाही किती वेळ लावता?
बरोबर झालं ना.
तो असा पदर असते तर मग खालचा पदर कमी घ्या. पावडर लावतो
बरं झालं दे.
सांग ना.
ठेवून दे, ठेवून दे. वर ठेवून देऊ.
आज वेळेवर
तुम्ही तुम्हाला
हा, सांगा बाई नाव.
सगळे समोर सांगा ना.
बरं.
हा.
खसून ठेव ना, तिकडे तिकडे चालले जाईल.
चावी पाहिजे एक बरं हे आहे बरोबर बरोबर.
तांदूळच्या टोळ्या खच खच घातल्या, जयकृष्णाच्या बहिणी टेबलावर नाचल्या.
वाव.
हा, सांगा.
तुला स्टूल बत्तीस स्टूल.
हा?
राजेंद्रचं नाव घेते ब्युटीफुल.
वा वा वा, पा बरं, असं कसं येत नाही. ए सांगा जबरदस्त मोठ्या आवाजात.
पाहिल्या जुन्या पद्धतच्या बाया.
सांगा सांगा.
जुन्या ह्याच्यातच तर मजा आहे.
सांगा सांगा.
आता काय राहिलं? हुळू हुळू.
सांगा.
हुळू हुळू जा.
सांगा.
सोन्याची अंगठी, तिरगुणी खडा. अरे बापा, आणि भास्करजीचं नाव घेतो माझा पदर सोडा.
घ्या बाबा. अरे बा. सांग. हे सून, हे माई सून आहे, सांग लवकर. माझ्या पोराचं नाव सांग. तसं नाही, नाव सांग. तुझी सासू एवढी अं, हे आहे तर तुला तर झालेच पाहिजे. सासू गेले. सासू शेर आहे तर सून सव्वा शेर पाहिजे ना. घे ना मग, सांग.
साहेबराव पुण्याला जाते, पुण्याचे पानं शंभर खाते, शंभर पानार व्हायला कापूर सोनोन्या घराण्यात साहेबरावचं.
अरे वा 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 वा. एक नंबर, एक नंबर. हा? सांग ना. हा, सांग सांग. नाही नाही, येते येते. हे माझी दुसरी सून आहे, सांग लवकर. मला लोक हसतील. सासू एवढी हे आहे. सासू सांगा. सांग सांग लवकर. सांग लवकर. हे बघ, सांग ना. माझा टाइमपास नको करू, मला पाव शेका लागते, लवकर सांग.
तुझं आहे पाय तुला शेकायला लावून पाव लवकर सांग.
नाही नाही येत नाही नाही येत नाही.
सांग येते.
अमा वहिनी म्हणना वहिनी.
काय म्हणून सांगा तुम्ही?
मला येतं काय?
पाय माय मेकअप उतरून जाईन गरमीत, लवकर सांग.
नाही फॅनला तुम्ही.
नाही नाही, फुगे उडून जाईल, लवकर सांग.
नाही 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 येत ना.
सांग सांग सांग. काही सांग.
काय सांगा तुम्ही सांगा.
सांग सांग.
आणि आता माहिती
लोकांना
अमोल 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 नाव सांग.
काय बाई, पुढच्या वेळेस पाच
त्याच्या दूर आहे आपण आईले पाहिले.
सांगा.
काय सांगायला लावतो?
हा सांगा सांगा.
लवंगीचा आकार बदामीचा बंगला, मधुकरच्या घरात जीव माझा लावून.
अरे वा वा वा, रंगला रंगला जीव रंगला. येते येते सारं येते. नवऱ्याचं नाव नाही माहित काय? विनोद. बरं जाऊ दे. त्याच्या पहिले नाव पाठ करून या. तो कुठे गेली परी? सांगितलं तू नाही?
अहो बाई सांग ना.
सांग
सांग ना.
सांगा.
माय माय काय घराचं नाव सांग
सांगा सांगा, फॅन लावा लागते, लवकर सांगा.
ओ मामा साडी.
हा.
अडचण घेते मी.
अरे वा.
बस नावच घेते फक्त अर्जुन.
ए, काय ते नाही ऐकू आलं?
तुमचा नंबर आता सांग विचारते आता.
अर्जुन येते येते, तुम्हाला नाव येते. हो येते येते, मला माहित, मला माहित आहे, येते ना.
ताई सांग ना हो टेबलावरच तुम्ही गोठात म्हणा, मी टेबल म्हटलं.
ए
आप्पाच्या बहिणी टेबलावर नाचवल्या.
आता
मुंबई आल्या ना.
कोण आला? आला काय?
सात आठ नऊ दहा अकरा बारा बाया आहे, बारा तेरा
थांब थांब थांबा, हिच्या पास एक काय बैल नाही.
आता मला मी तुला सांगितलं ना, माझ्या बाहेरच नाव
चौदा आहे.
अहो बाई व्हायरल झाली.
म्हणजे एक गोष्ट, माझ्याच घरी हळदी कुंकू, मी मीच नाव सांगू का?
हो हो हो, सांगा सांगाच लाग.
ए दीदी
सांग.
मला आठवू द्या.
चल हो तिकडे. बॅट गर्ल आहेस का तू?
तू तू
थांब, पप्पाला सांगते तुझ्या. थांब, चल होय सई दीदी जवळ, सई दीदी जवळ चल, सई दीदी जवळ चल, जाय सई दीदी.
आठव त्या मोहिनी पोचली मा पायावर.
रेश्मा सांग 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 सांग.
सांगा बरं त्या बाईचं वाण घेतो मी बसायचं.
दरवाजा छोटी कुठे आहे?
काय
हे हे काम काय
सांग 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 सांग.
हा कमूबाई आली ना, वा कमूबाई नाव विचारतो.
राहू दे ना हे. काही नाही होत. नाही.
कमूबाईले नाव विचार मला पहिले सांग तू. आणि कमूबाई तर जा सांग तू. कमूबाईचा विचार.
काय काय नाही होत.
कमूबाई लंब लचक सांग.
वर हात नको करू.
हा घ्या.
हं, सांग.
सांग ना. काय तू मला आठवतो द्या. आठवणी लागेल का?
मोबाईलच्या तर लय रंगारंगाची येते.
मी मोबाईल घेऊन माझ्या मनानं बोलत असतो. ओन ओन क्रिएटिव्हिटी असते माई.
वन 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 कर वन करा का झोन करा पण करा.
काऊन फाडली साडी?
चला आल्या भट.
आलिया भट सांगितले ना, रणवीर सिंगही सांगितला.
अहो बायाले सांगितले का त्या मोबाईल सांगितले त्या
म्हणजे बायला सांगा लागते.
बायाला सांगा लागते.
मला आठवू द्या, मला शांत दिमाग
भर शांत दिमाग मी बसतो तो.
ते साडी
काय व थांब ना. मी माझ्या घरी कशी काय नाव सांगू? मी तुम्हाला विचारलं काय फायदा आहे?
का ग तुझ्या हाताने झालाय बघ.
अरे तरी सांगा लागते.
हाव ना, हाव.
असा हात हातात
काय दीदी?
झोपीत असा हात राहते ना आपलं.
दीदी बसा खाली, दीदी खाली बस.
घ्या आता.
सांगा.
थंडीत थंडी थंडीत घेऊन झोपतो घोंगडा, सारंगधरांचं नाव घेते तो माया काया डोंबड.
हा हा
आता आता
काय वाटलं आम्हाला ऐकत नाही.
डोंबडा
काय
त्या त्याच्यावर तुम्ही भाव वाढून राहिले. हा कलर
डोंबडा भाव वाढून राहिले ना तो डोंबडा म्हणते.
त्या कलरवर तुम्ही वजन वाढून राहिलं, भाव वाढून राहिला, कमेंट येऊन राहिले.
माय डोंबडच आहे, पण डोंबडच आहे तर डोंबडच म्हणन ना. गोरे गोरं म्हणू काय, गोरं म्हणू काय, डोंबडं डोंबडच म्हणन ना.
पावडर लावून द्या तुम्ही पावडर.
म्हणून तर पावडर वाटले म्या.
मग ह्या सारंगधरसाठी वाटली.
या बाई कमूबाई आहे बाबा, हे तर स्पेशल नाव घेत आहे आता, स्पेशल नाव आहे
नाव विचारतो रश्मी. हा हा
चुप बसा रे सगळे जण.
सारंगधर माया डोंबड म्हटलं ना मी. नाही आ नाव सांग तर सांग. शशांक सर आतमध्ये बस, आतमध्ये बस.
Oh my God, God God God.
अरे अरे या या बसा काकू अंदर बसा बसा आली. हा शशांक ओबे कोण होय?
हा
तू सांग.
मी सांगितलं तुम्ही अबसेंट होते, त्याला माहिती चुकी नाही आहे.
हाय म्हणून माहीतच आहे.
नाही नाही सांगा सांगा पटकन सांगा.
ओबे यार,
हे
थांबा थांबा, मोठ्यानं मोठ्यानं.
ते का ग दाढीवाले, ते दाढीवाले
काय गुडगुड गुडगुड मोठ्यानं.
माईक माईक आणायला लागते दीदी आपल्याला.
हा सांगा सांगा सांगा.
बाबासाहेबांच्या फोटोला सारखे सारखे आहे रे. हळदीत राहतो दिवा फोटो.
काही येऊन नाही राहिलं, काही नाही, काही नाही, नाही. सांगा सांगा, नाही नाही सांगा सांगा.
हळदीत राहतो नाव सांगतो अमरावतीच्या वस्तीत.
बरं बरं तुला सिद्धार्थनगरच्या वस्ती
येऊनच नाही राहिले या काही.
मला वेळ नाही म्हणून म्हणा, मी लोकांनी सोडलं नसतं. थांब ना, घेतो ना. अधिराची मम्मी इथंच आहे ना अधिरा? मी सांगितलं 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 सांगितलं. नाही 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 तुम्ही सांगा पहिले. आ, मग मग मला सांगितलं.
जोरानं सांग. ए मंजू, जोरानं सांग.
होय.
हा.
मला वेळ नाही म्हणून बरं झालं. आता कोण राहिला? झाले सगळे? सगळे झाले ना? अरे हा, ये नाही, आणि लक्षच नाही. नाही, विचारलं राहिली ना. विचारलं नाही. तिला आम्ही पाहिली.
शशांक दादा पण खूप सुंदर आहे.
काय काय रिपीट रिपीट.
शशांक दादा पण खूप सुंदर आहे. दोघे जोड्याला जोडे आहेत, जोड्याला जोडा आहे.
खूपच छान आहे ते गाणं तर आमच्या रोज पाहतात आपलं.
आपलं वाला.
हा, ते रोज पाहतात.
अरे ते अर्ध अर्धवटच राहिलं ते गाणं.
आणि मी तर हो ना, अर्धवटच राहिलं.
मी तर एवढं म्हणते, ते गाणं खूपच जास्त रिपीट वर रिपीट असते.
ते तोंडात बसलं पण आहे ना गाणं मस्त बसलं.
बसलं ते मस्त. शेगावला नेईन, शेगावला नेईन.
हा
गुरु.
आम्हाला पहिले वाटलं गुरुचाच बर्थडे आहे.
हो, आम्हाला तसंच वाटलं पहिले.
नाही नाही नाही, ते मला बरंच नव्हतं राहत की नाही, म्हटलं लेट झालं.
हा हा हा.
तिचा बर्थडे सहा तारखेलाच झाला, पण घरी काम असल्यामुळे
काय झालं का तुला?
अच्छा, हो का?
ते पाहून राहिले, ते हँग झाले पाहून राहिले.
ती टाकत ना आता त्याच्या व्हिडिओ मध्ये.
घे तिला जवळ घे. आणि पहिले आपण टाकून द्या.
टाकलं टाकलं.
नाही, मी नाही टाकला. मी मी पहिले विचारलं असतं.
नाही, तो त्याचा त्याचा चेहरा एवढसा झाला, तुम्ही पडली होती ना.
नाही, आम्हाला वाटलं तुझ्या कमरेत झटका.
गेली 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 होती.
आणि सगळ्यात पहिले धाव देणारा व्यक्ती मी होतो.
हाच आला होता तिचा.
नाही, कोणाला वाटतं झटका बसला असं म्हणून.
हा.
खूपच जोरात एकदम आवाजच
नाही त्याची
मम्मी पण आहे,
आला होता तो. आम्ही शॉक झालो, म्हटलं बापरे.
बायको पण आहे आणि खूप मोठी टीम आहे तिकडे. बापरे, गर्दीच गर्दी आहे.
गर्दीच आहे आज. ते लेट झालं की नाही, ते लेट झालं ना.
म्हणूनच मुलात पोरात गुण आला तुमचा.
गुण आलाय हो. ते तसंच आहे.
हो.
मी गेली की माझी मिमिक्री करून दाखवतो आणि ते
हो दे
फाळ ग,
तसं करते
गोपत कसं दिसत.
फाळ आळव तिळ, फाळ आळव तिळ,
दाखवते.
ते मला वाटतं एखाद्यात केलं ना तिच्या
मस्त दिसत गोपत.
फाळ आळव तिळ.
काय केलाय?
आईला सांगताना सांगताना
अगं फाळ आळव तिळ एवढं काय
काशी छोटी बसा दोन मिनिट.
फाडू दे तिला, फाडू दे. कामी येईल का? हम्म, मोठी वाटते व्हिडिओ, असं वाटलं मोठी असेल.
हो, ही लहानशीच दिसून राहिली आहे ना व्हिडिओ मध्ये, किती मोठी दिसते.
इथून हे ब्लूटूथचं बटन आहे, हे वालं. हे दाबून ठेवलं की ब्लूटूथ पण कनेक्ट होते. हे कंटिन्यू दाबून ठेवायचं, मग पेअर होते.
टाइम आहे नाही हो, पुढं आहे वाटते घड्याळ.
ठीक आहे. आणि उघडते चांगला तो लंबा उघड.
आणि असं पण ओपन होतं.
आणि त्याचा ट्रायपॉड सारखा पण काम करतो.
दोन्ही कामी येते त्याचं स्टँड सारखं.
असं पण ठेवता येते आणि सेल्फी स्टिक सारखा पण वापरता येते.
त्याच्यात मोबाईल ठेवायचा.
आणि हे असं असं होते जसं पाहिजे तसं. छान आहे.
आवडलं गिफ्ट?
आला ना तिकडे पोरीपेक्षा आईलाच जास्त एक्साइटमेंट झाली.
गिफ्ट आवडलं.
माझ्या कामात येईल.
आणि ब्लूटूथ पण आहे, ब्लूटूथ पण आहे. म्हणजे कसं घ्यायचं बसून
हा बरं, किती मुलगी हुशार आहे तुमची. किती हुशार आहे म्हटलं मुलगी तुमची. कौतुक करा तेवढं कमीच आहे.
ते त्या अंकलला भेट ना, अंकलला.
माझे पप्पाही आले आहे बरं.
मूर्ती, मंदिरा मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, शशांकरावांची हो सगळीकडे फिरती.
अरे वा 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 वा.
माय माय या.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ,
शांत राहा.
हा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ, अंकितराव माझे कावडे, मी त्यांची चिव.
तर मी गुड्डीताईंना पण बोलवलं होतं. ह्या तृतीयपंथी आहे आणि मला वाटलं नव्हतं त्या माझ्या घरी येतील, पण त्यांना मी आमंत्रण दिलं, त्या आल्या आणि मी म्हणजे ते <laughs> त्या आल्याबरोबर मी एकदम हडबडून गेली की काय करू काय नाही, कारण खूप गर्दी झाली होती. त्यांना हळदी कुंकू लावलं, तिळगुळ दिलं आणि छो माझ्यातर्फे एक छोटीशी भेट दिली त्यांना. मी खूपच अशी हो होऊन गेली होती की बा आपल्याकडनं काही चुकी झाली नाही पाहिजे, पण त्यांनी मला नंतर आशीर्वाद पण दिला.
त्याला कामात यश दे, मनातली इच्छा पूर्ण होऊ दे बाई.
हां, हे घे.
ठीक आहे ना? तू गव्हात गहू टाक आणि हे तुझ्या नशिबी आलाय. हा बघ काय आलं ते.
सांगा.
तुम्ही सांगा मला, मी सांगतो त्यांना.
नाही नाही नाही, मी तर सांगितलं, तुम्ही सांगा.
नाही सोडा.
सांगा.
नाव नाही येत ना.
सांगा ना.
नाव नाही येत मला.
असे करता की काय ते क कु काय हा असं असते. ठीक आहे ताई.
चौदा तळ्याचं पाणी पवित्र झाले बाबासाहेबाच्या परशाने, प्रदीपचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा. हा. अरे वा वा वा, छान छान. असं कसं आहे, त्याचं कोणतं काही प्रक्रिया थोडी राहते. चल, मोठ्यानं सांग.
त्याच्या अंगठीला मोत्याची खूण, राहुल रावाचे नाव घेते, मी आहे धर्माळीची सून.
अरे वा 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 वा, हे पावडर लावतो आता, मी दिलेलं पावडर आहे. हे आता गोरी गोरी होशील मस्त.
गोरी गोरी होती ते.
तर चला, आता झालं आमच्या इथे वाढदिवस सईचा आणि हळदी कुंकू. अजूनही मी तयारी काढली नाही.
हा होता हळदी कुंकाचा व्लॉग Part two. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्लॉग मला नक्की सांगा आणि तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये काय आवडते काय नाही ते पण सांगा. मी प्रयत्न करते तुम्हाला एंटरटेन करण्याचा. तर I hope me success होत असेल. तर सर्वांचा सपोर्ट असू द्या. तर कसा वाटला माझा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.